जय हिंद, जय महाराष्ट्र. हे बघा, आज मी जवळजवळ एक चार पाच महिन्यानंतर बघा आज गावात आलो. प्रथम माझे जोडीदार चौधरी साहेब, तलाठी भाऊसाहेब, तर ते एक महिनाभर ते कोलकात्याला गेले होते बघा. ते नारायणपूरचं नारायणपूरचं त्या पारायण तिथं ठेवलं होतं बघा. मोठं मंदिर आहे नारायणपूरचं कोलकात्याला. तिथं ते दर दोन महिन्यांनी तिथं पारायण करायला जातात. पण मी आजारी असल्यामुळं मी काही त्यांच्याबरोबर जाऊ शकलो नाही. तर ते आता आलेत बघा तिकडून आणि त्यांची भेट घ्यायची. तर आता म्हणलं एवढं पारायण करून आल्यात तर त्यांना चहा वगैरे पाजावं म्हणलं जरा थोडं काहीतरी. पण ते मी पाजण्याचं आधीच त्यांनी चहाची ऑर्डर दिली आणि ते आबान ते बसलेत बघा. हे नारायणपूरचे एक नंबर भक्त आहेत म्हणजे. आणि त्यांची संपूर्ण बारामती पवार साहेबांच्या गाव काटेवाडी इथं बघा त्यांनी संपूर्ण सर्व्हिस संपूर्ण तिथे केली बघा तलाठी भाऊसाहेब म्हणून. कारण आज एवढ्या मोठ्या गावात त्यांनी सर्व्हिस केलेली माणसं आहेत ती, म्हणजे खरं त्यांचं भाग्य आहे आज साहेबांच्या गावात संपूर्ण काम करणं. आणि त्यांनी असं कधीही एक रुपयाचा भ्रष्टाचार करणारा माणूस नाही आहे बघा. आणि ते नारायणपूरचे भक्त आहेत, त्यामुळं मी त्यांना फार किंमत देतो आणि मी त्यांची कर आणि आभार मानतो. खरंच अशी माणसं पाहिजे. धन्यवाद. तुम्हाला दाखवतो.
आम्ही बघा आता हे आमचे बघा हे चौधरी साहेब बघा आता रिटायर आहेत. तर बघा हे आज <laughs> ते आज लई दिवसांनी आमची आज गाठ भेट झाली बघा. इथं ते कोलकात्याला गेले होते. एक दत्त महाराजाचं एक पारायण होतं गुरुचरित्र, त्यासाठी ते कोलकात्याला गेले ते पंधरा दिवस. ते आलेत बघा आणि त्यांची आमची आज आत्ता भेट झाली बघा. तिथं हे आमचे सगळे आबा आणि ते सगळी कारभारी मंडळी इथं बसल्यात बघा. आणि बघा हे चौधरी साहेबांनी ते समोर बिल्डिंगचं काम केलं बघा, त्यांचं पूर्ण आता झालेलं आहे. तर असं या पद्धतीत आहे. आता त्यांनी आता आम्ही त्यांना चहा पाजायला पाहिजे, पण त्यांनीच आम्हाला चहा सांगितला. तर असं आहे बघा. <clears throat> हे नारायणपूरला जातात दर गुरुवारी पौर्णिमेला. ते नारायणपूरचे शिष्य आहेत आणि आम्ही पण आहेत, पण आम्ही जरा आजारपणामुळं जात नाही. पण आता यांचं कंटिन्यू चालू आहे. आता यांना आता आहे जरा सगळं व्यवस्थित आहे त्यांचं, जातात ते. हे आबा बघा आता हे दरवर्षी अगदी मढीला जातात. पण आता इथे आम्ही दोन वर्षापासूनच इथं शिरूरला कानिफनाथ फा फाट्यावर जातो. पण आता ह्या आबान ते जाणार आहेत, पण आता मी काही जाऊ शकत नाही, कारण काय आपल्याला गाडी चालवता येत नाही, कारण त्यामुळे मी काही जाऊ शकत नाही. पण आबा तर जाणारच आहेत. पण संध्याकाळी आमच्या गावात एक कार्यक्रम आहे, तर त्या कार्यक्रमाला बहुतेक पाच वाजता जाणार आहे. बघू जमलं तर मग पाच वाजता जाऊ. ठीक आहे, धन्यवाद.